दुष्काळाचे रौद्ररूप उजागर होत असतानाच राज्याचे अर्थमंत्री अजित पवार मांडत असलेल्या अंतरिम अर्थसंकल्पाकडून शेतकऱ्यांच्या मोठ्या अपेक्षा होत्या. केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या धर्तीवर राज्याच्या अर्थमंत्र्यांनीही युवक, महिला, गरीब आणि अन्नदाता या चार प्रमुख घटकांना अर्थसंकल्पाचे केंद्रबिंदू मानले आहे. पण या चारही घटकांसाठी अर्थसंकल्पात ठोस काहीच नसल्याचे स्पष्ट झाले. अर्थसंकल्पात शेतीसाठी केवळ ३,६५० कोटी रुपयांची तरतूद केली आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा ६ लाख ५५२ कोटी रुपयांचा अंतरिम अर्थसंकल्प मांडला. हा अर्थसंकल्प 4 महिन्यांसाठी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्तुतीसुमनांनी सुरू झालेल्या अर्थसंकल्पाने शेतकऱ्यांची पुरती निराशा केली. या अर्थसंकल्पात शेतीसाठी नवं काहीच नाही. तसेच यंदा दुष्काळी वर्ष असल्याने सरकार भरीव मदत देईल अशी अपेक्षा होती. कर्जमाफी, पीक विमा योजनेची भरपाई मिळेल अशीही अपेक्षा शेतकऱ्यांना होती. पण या अपेक्षा फेल ठरल्या आहेत. अर्थसंकल्पाचा जोर ग्रामीण पायाभूत सुविधा आणि लोककल्याणावर असल्याचे अर्थमंत्र्यांनी सांगितले. शाश्वत, पर्यावरणपूरक व सर्वसमावेशक विकास साधण्याचे राज्याचे धोरण आहे. तसेच राज्याच्या अर्थव्यवस्थेचे आकारमान 1 ट्रिलियन डॉलर करण्यासाठी योग्य दिशेने वाटचाल सुरू असल्याचा दावाही अर्थमंत्र्यांनी केला आहे. पायाभूत सुविधांकरिता मोठ्या प्रमाणात भांडवली गुंतवणूक, नागरिकांचे जीवनमान उंचावण्याकरिता लोककल्याणकारी योजनांची अंमलबजावणी केली जात आहे, असेही त्यांनी सांगितले आहे.